श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हनुमान चालीसा पठण करताना या पंधरा चुका करू नका, अन्यथा तुम्हाला वाईट परिणामांना सामोरे जावे लागू शकते. भगवान श्रीरामांचे परमभक्त मानले जाणारे संकटमोचन हनुमान प्रत्येक घरात पूजले जातात. शक्ती आणि बुद्धीचे आशीर्वाद देणारा बजरंगबली संकटांच्या वेळी लोकांचे रक्षण करतो. हनुमान चालीसा आणि बजरंगबलीचे पठण करून भाविक हनुमानाची पूजा करतात. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालीसा पठण केले जाते, परंतु काही भक्त दररोज हनुमान चालीसा पठण करतात. असे म्हटले जाते की हनुमान चालीसा पठण केल्याने त्रास दूर होतात आणि भक्त भयमुक्त होतो. यामुळे बजरंगबलीचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर राहतो. इतकेच नाही तर हनुमान चालीसा पठण करणाऱ्यावर भगवान राम आणि शिवपार्वती यांचे आशीर्वाद देखील वर्षाव होतात. परंतु फार कमी लोकांना माहीत आहे की हनुमान चालीसा पठण करण्याचे काही विशेष नियम आहेत. असे मानले जाते की हनुमान चालीसाचे नियमित पठण केल्याने देव प्रसन्न होतो आणि सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. हनुमान चालीसामध्ये सुमारे चाळीस चौकोनी श्लोक आहेत. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने हनुमान चालीसा पठण करताना सर्व नियमांचे पालन केले नाही तर त्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळत नाही. जर तुम्ही हनुमान चालीसा पठण करताना जर तुम्ही थोडीशी चूक केली तर तुम्हाला पूजेचे फळ मिळत नाही. चला तर मग जाणून घेऊया हनुमान चालीसा पठण करताना चुकूनही कोणत्या चुका करू नयेत. पण त्याआधी जर तुम्हालाही बजरंगबलीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली नक्की लिहा. पहिला क्रमांक, हनुमान चालीसा पाठ करण्यापूर्वी भगवान गणेशाचे ध्यान केले पाहिजे. त्यासोबतच सर्व देवी देवतांचेही स्मरण केले पाहिजे. असे करून तुम्हाला अधिक परिणाम मिळतात. क्रमांक दोन, हनुमान चालीसा पठण करण्यापूर्वी आवाहन. बरेच लोक भगवान हनुमान आणि भगवान श्रीराम जी यांचे आवाहन केल्यानंतर ते पठण करत नाहीत. म्हणून हनुमान चालीसा पठण करण्यापूर्वी तुम्ही भगवान हनुमान आणि भगवान श्रीराम यांचे आवाहन केले पाहिजे. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला पूजेचे फळ मिळत नाही. क्रमांक तीन, सूतक कालावधी. जेव्हा कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा सूतक कालावधी वैध असतो. जोपर्यंत हा सूतक कालावधी टिकत नाही तोपर्यंत आपण हनुमानासह कोणत्याही देवतेची पूजा करू नये. या काळात मंदिरात प्रवेश करू नये. त्यामुळे सूतक काळात हनुमान चालिसाचे पठण करू नये.
क्रमांक चार, घाई करू नका. जेव्हा तुम्ही हनुमान चालीसा पठण करता तेव्हा कधीही घाई करू नका आणि त्यातील कोणताही श्लोक चुकीचा उच्चारू नका. ते नेहमी संयमाने पठण करावे, अन्यथा तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही. क्रमांक पाच, बेईमानी आणि कपटापासून दूर राहा. हनुमान चालीसा पठण करणाऱ्यांनी अप्रामाणिक आणि कपटी लोकांच्या संगतीत राहणे टाळावे. अशा लोकांनी आपले जीवन प्रामाणिकपणे जगले पाहिजे आणि एखाद्याने नियमितपणे देवाची पूजा केली पाहिजे. सहावा क्रमांक, दुसऱ्यांच्या स्त्रियांपासून दूर राहा. जर एखादी व्यक्ती हनुमान चालीसा पठण करत असेल आणि जो विवाहित किंवा अविवाहित असेल तर त्या व्यक्तीने इतरांच्या स्त्रियांपासून दूर राहावे. याचा अर्थ असा की जर एखादी व्यक्ती विवाहित असेल तर त्याने आपल्या पत्नीशिवाय इतर कोणाशीही संबंध ठेवू नये आणि जर कोणी अविवाहित असेल तर अशा व्यक्तीने महिलांपासून दूर राहावे, कारण लग्नापूर्वी सर्व महिला दुसऱ्यांच्या स्त्रिया असतात. जर एखादी व्यक्ती जर कोणी हनुमान चालीसा पठण करत असेल तर त्याने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. क्रमांक सात, कोणत्याही मधल्या चौपाईपासून पठण सुरू करा. ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार जेव्हा एखादी व्यक्ती योग्य पद्धतीने हनुमान चालीसा पठण करते तेव्हा त्याला खूप फायदे मिळतात. त्याचवेळी तुम्ही कधीही मधल्या चौपाईपासून पठण सुरू करू नये. जर तुम्ही हनुमान चालीसा पठण करणार असाल तर ती पूर्णपणे व्यवस्थित पठण केल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणाहून उठावे. कधीही मधल्या चौपाईपासून पठण सुरू करू नका. आठवा क्रमांक, मांसाहारी अन्न आणि मद्यपान करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचली तर चुकूनही तुम्ही तामसिक अन्न किंवा अल्कोहोल सेवन करू नये याची खात्री करा. असे केल्याने तुम्ही हनुमानजींच्या क्रोधाचे कारण बनू शकता. हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत आणि ते नेहमीच तामसिक अन्नापासून दूर राहतात, म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे. क्रमांक नऊ, पवित्रता. हनुमान चालीसाच्या पठणाच्या वेळी बरेच लोक ब्रह्मचर्य, पवित्रता, स्वच्छता याची काळजी घेत नाहीत. जर महिला हनुमान चालीसा पठण करत असतील तर त्यांनी त्यांना स्पर्श करू नये याची विशेष काळजी घ्यावी. बरेच लोक ही चूक करतात, म्हणून तुम्ही सर्वांनी हे लोक म्हणून तुम्ही सर्वांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. क्रमांक दहा, दिव्याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. हनुमान चालीसा पठण करण्यापूर्वी दिवा लावावा. दिव्यात लावण्यात येणारी वात देखील लाल धाग्याची असावी. उदाहरणार्थ, कोणत्याही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी लाल धागा दिवा लावावा.
हनुमान पूजेदरम्यान लावण्यात येणाऱ्या दिव्यात चमेलीचे तेल किंवा शुद्ध तूप असले पाहिजे. हनुमान चालीसा पठण करताना चालीसा पठण करताना फक्त एकच कापड घाला किंवा त्याची पूजा करा. क्रमांक अकरा. स्वतःच्या नावाचा उच्चार. असाही एक विश्वास आहे की जिथे लिहिलेले आहे की तुलसीदास सदा हरी चेरा की जय नाथ हृदय मह डेरा. येथे तुलसीदासऐवजी तुम्ही स्वतःचे नाव उच्चारले पाहिजे. बरेच लोक ही चूक करतात, म्हणूनच त्यांना लाभ मिळत नाही. क्रमांक बारा. आसन. भगवान हनुमानाची मूर्ती किंवा चित्र लाकडी चौथऱ्यावर लाल कापड पसरवून ठेवा आणि तुम्ही स्वतः कुश आसनावर बसून चालीसा पठण करावी किंवा पूजा करावी. क्रमांक तेरा. कोणाशीही अनावश्यक भांडण. जर तुम्ही हनुमान चालीसा पठण करत असाल तर लक्षात ठेवा की तुम्ही चुकूनही कोणत्याही कमकुवत व्यक्तीला त्रास देऊ नये आणि तुम्ही कोणाशीही अनावश्यक भांडण करू नये. जर तुम्ही हनुमान चालीसा पठण करत असाल तर लक्ष द्या, लक्षात ठेवा की तुम्ही कोणाचाही अपमान करू नये आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नयेत. क्रमांक चौदा. स्वच्छ शरीराने आणि मनाने पठण करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालीसा पठण केले तर ते नेहमी शुद्ध शरीराने आणि मनाने पठण करा. मंदिरात दिवा लावा आणि भगवान हनुमानाचे ध्यान करा. जर तुम्ही हे केले नाही तर तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही. क्रमांक पंधरा. तुमच्या जीवनसाथीशिवाय इतर कोणत्याही नातेसंबंधात अडकणे. जर तुम्ही विवाहित असाल आणि हनुमान चालीसा पठण करत असाल तर तुम्ही तुमच्या जीवनसाथीशिवाय इतर कोणाशीही संबंध ठेवू शकत नाही. नातेसंबंध निर्माण करण्याचा विचार करू नये. असे करणाऱ्यांना हनुमान चालीसाचे शुभ फळ कधीच मिळत नाही. क्रमांक सोळा. गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नये. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालीसा पठण करत असाल तर चुकूनही कोणत्याही प्राण्याला किंवा गरीब व्यक्तीला त्रास देऊ नका. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात अशांतता राहते. क्रमांक सतरा. कोणताही गुन्हा करू नये आणि खोटे बोलू नये. जर तुम्ही हनुमान चालीसा पठण केले तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गुन्हा करू नये. तुम्ही कोणत्याही तुम्ही कोणालाही फसवू नये आणि खोटे बोलू नये, अन्यथा भगवान हनुमानजी तुमच्यावर रागावू शकतात. क्रमांक अठरा. हनुमान चालीसा पठण करण्याची एक निश्चित वेळ असली पाहिजे. बरेच लोक जेव्हा त्यांना वाटते तेव्हा ते पठण करतात आणि जेव्हा त्यांना वाटते तेव्हा नाही. बरेच लोक ही चूक करतात, म्हणूनच तुम्ही एकाच वेळी हनुमान चालीसा पठण करावे. क्रमांक एकोणीस.
स्थान. हनुमान चालीसा पवित्र ठिकाणी बसून पठण करावी. शक्यतो तुमच्या घरात, पूजास्थळी, मंदिरात, तीर्थस्थळी किंवा पूर्वनिर्धारित स्वच्छ आणि शुद्ध ठिकाणी, ते सर्वत्र किंवा रस्त्यावर पाठ करू नका. जोड्या असाव्यात का? बरेच लोक हनुमान चालीसा वाचतात, परंतु हनुमान चालीसाचा भाग असलेले दोहे वाचू नका. म्हणून तुम्ही हनुमान चालीसासोबत दोहे वाचले पाहिजेत. क्रमांक एकवीस, अर्पण. हनुमान चालीसा वाचण्यापूर्वी त्यांचे चित्र किंवा मूर्ती पवित्र पाण्याने शुद्ध करा. त्याला तुळशीची माळ किंवा पवित्र धागा घाला आणि भक्तीने त्यांच्या आवडीचा भोग अर्पण करा. क्रमांक बावीस, मध्यम स्वर. बरेच लोक चुकीच्या उच्चाराने किंवा खूप कमी आवाजात हनुमान चालीसा मोठ्या आवाजात पठण करतात आणि ही चूक आहे. प्रत्येकजण ते करतो, म्हणून तुम्ही सर्वांनी मध्यम आवाजात हनुमान चालीसा पठण करा. क्रमांक तेवीस, तीन पहाडांमध्ये पठण करावे. जर तुम्ही दररोज हनुमान चालीसा पठण करत असाल तर मंगळवारी तीन पहाडांमध्ये हनुमान चालीसा पठण करावे. हा दिवस हनुमानजींचा विशेष दिवस आहे आणि या दिवशी तीन वेळा पठण केल्याने भक्ताला शुभफळ मिळते. याशिवाय शनिवारी हनुमानजींची पूजा करण्यासोबतच भक्ताने हनुमान चालीसा देखील वाचावी. यामुळे भक्ताला हनुमानजींचा आशीर्वाद तर मिळेलच, पण शनिदेवाचा क्रोधही कमी होईल. ज्यांच्यावर शनीचा कोप आहे किंवा ज्या लोकांच्या कुंडलीत शनिग्रह कमकुवत आहे त्यांनी शनिवारी हनुमान चालीसा वाचावी. क्रमांक चोवीस, हनुमानजींना स्पर्श करणे. हनुमानजी ब्रह्मचारी होते म्हणून महिलांना त्यांना स्पर्श करण्यास मनाई आहे. म्हणून महिला हनुमानजींना कपडे अर्पण करू शकत नाहीत किंवा हनुमानजींना पाण्याने अंघोळ घालू शकत नाहीत. पण पाणी अर्पण केल्याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून हनुमान चालीसा पठण करण्यापूर्वी महिलांनी त्यांच्यासमोर पाण्याने भरलेले भांडे ठेवावे आणि चालीसा वाचण्यास आणि चालीसा वाचल्यानंतर ते पाणी प्रसाद म्हणून सेवन करावे. क्रमांक पंचवीस, झोपण्यापूर्वी हनुमान चालीसा पठण करा. झोपण्यापूर्वी हनुमान चालीसा पठण केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते आणि आजूबाजूचे वातावरण देखील निरोगी राहते. असे मानले जाते की जर रात्री हनुमान चालीसा पठण केले तर ते हनुमानजींच्या सिद्धी देऊ शकते. म्हणून यावेळी फक्त हनुमान चालीसा पठण करा. क्रमांक सव्वीस, सकाळी स्नान केल्यानंतर हनुमान चालीसा पठण करा. हनुमान भक्तांनो, सकाळी स्नान केल्यानंतरच हनुमान चालीसा पठण करावे. तुम्ही संध्याकाळी हनुमान चालीसा देखील वाचू शकता. तुम्ही ते रात्री देखील पाठ करू शकता, पण झोपेच्या वेळी. ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धेनुसार ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ला वापरून पहा.
व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणताही दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.